The Daily Update News.
माझ्या मतदारसंघातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत मागे राहू नये यासाठी मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड ही माझ्या आईची नावे असलेली शिष्यवृत्ती योजना असून या माध्यमातून परीक्षा घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षा वर्ग लावणे व त्यांची तयारी करून घेणे हा संपूर्ण खर्च या योजनेच्या माध्यमातून करून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न्याय देण्याची भूमिका आहे. मतदारसंघातील 21 विद्यार्थी या परीक्षेमुळे शासकीय नोकरीवर लागले असून नेर, दारव्हा, दिग्रस येथील 300 विद्यार्थ्यांची या शिष्यवृत्तीसाठी निवड होणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री, मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांनी दिली आहे. नेर तालुक्यातील 1187 विद्यार्थ्यांनी आज ही परीक्षा दिली आहे. यात नेहरू महाविद्यालयात 550, दी इंग्लिश हायस्कूल या ठिकाणी 400 व शिवाजी हायस्कूल येथे 237 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. आज दुपारी 12:30 वाजता नामदार संजय राठोड यांनी नेहरू महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष वैशाली मासाळ, सुभाषचंद्र भोयर, भाऊराव ढवळे, स्नेहल भाकरे, किशोरचंद लोढा, प्रशांत मासाळ, पंकज गुल्हाने, निलेश शेळके, नेर शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज नाल्ले, शहर प्रमुख रितेश चिरडे, मजरखा पठाण इत्यादींची यावेळी उपस्थिती होती. या परीक्षेकरिता विदर्भ अकॅडमीचे सागर भस्मे, पंकज बैस, अक्षय कोरजावडे, आदित्य मिसाळ, अक्षय जिपकाटे, योगेश धामणकर इत्यादींनी परिश्रम घेतले. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत नामदार राठोड यांनी राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित येण्याबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता त्यांच्या एकत्र येण्याने शिवसेनेला कुठलाही फरक पडणार नसून शिवसेना प्रत्येक कार्यात पुढे राहील असं सांगितलंय. तसेच आमचे सामाजिक उपक्रम केवळ निवडणुकीपुरते मर्यादित नसून माझ्या मतदारसंघात गाव तेथे पुस्तकालय याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करत असतो, असेही ते म्हणाले. यावेळी गरीब व होतकरू विद्यार्थ्यांकरिता यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार संजय राठोड यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता मातोश्री प्रमिला देवी दुलीचंद राठोड या नावाने गरीब, शेतकरी व कष्टकरी विद्यार्थ्यांकरिता ही शिष्यवृत्ती योजना वैयक्तिक स्वखर्चातून मतदारसंघामध्ये सुरू केली. त्यामुळे सर्व गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळून पुढील महाराष्ट्र राज्य सेवा परीक्षेच्या तयारीला भरपूर मदत होत आहे. त्यामुळे या अशा शिष्यवृत्तीचे आयोजन नेर, दारव्हा, दिग्रस मतदारसंघात करून त्यांचे सर्व विद्यार्थी आभारी आहेत. तर अशीच योजना प्रत्येक आमदारांनी करावी अशी इच्छाही विद्यार्थ्यांच्या वतीने करीत आहे. राजश्री दिलीप अंभोरे, नेर, प्रतिनिधी निलेश वंजारी.
स्पर्धा परीक्षेची आमच्या दारव्हा, नेर, दिग्रसमध्ये विद्यार्थ्यांची तयारी झाली पाहिजे आणि त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीचं खऱ्या अर्थानं अजून फायदा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन मी ही जी स्पर्धा परीक्षेची परीक्षा घेण्याचं ठरवलं. माझ्या आईच्या नावानं प्रमिलादेवी दुलीचंद राठोड अशा नावानं मी शिष्यवृत्ती अनेक वर्षापासून देत असतो, परंतु त्याच्यामध्ये निवड करताना बऱ्याच अडचणी होत होत्या. एका तालुक्यातून 100 विद्यार्थी जेव्हा मी निवडतो तेव्हा 300 विद्यार्थी निवडायचे असतात, अपेक्षा भरपूर लोकांच्या असते, म्हणून जवळपास आज 3000 विद्यार्थी या परीक्षेमध्ये बसलेले आहेत. या सर्व परीक्षामध्ये पास होणाऱ्या 300 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केल्या जाईल अतिशय पारदर्शकतेनं आणि त्यांना पुणे असेल, अमरावती असेल या ठिकाणी पाठवून त्यांना राहण्याची आणि त्याला स्टायपंड देणं आणि क्लासेस मोफत लावून देणं आणि त्याच्याकडून 10 महिने 12 11 महिने पूर्ण तयारी करून घेणं अशा पद्धतीच्या ही कार्यपद्धती आम्ही स्वीकारलेली आहे आणि याचे रिझल्टसुद्धा अतिशय सुंदर आलेले आहेत. आता मागे जे आहे 260 मागच्या वर्षी विद्यार्थी आम्ही अशा पद्धतीनं सिलेक्ट केले होते, त्याच्यातले जवळपास 22 मुलं यांची MPSCमध्ये निवड झालेली आहे, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये निवड झालेली आहे आणि म्हणून अतिशय चांगला या फायदा विद्यार्थ्यांना या ठिकाणी होतो आहे. याच्यासोबत स्थानिक स्तरावर मतदारसंघामध्ये गाव तिथे अभ्यासिका, गावागावामध्ये ग्रामपंचायतला शाळेला पुस्तक देणं, अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लायब्ररी करता येते त्या ठिकाणी लायब्ररी करणं, अभ्यासिका शहराच्या ठिकाणी करणं, अशा सर्व गोष्टी सातत्यानं या ठिकाणी मी करत असतो. लोकप्रतिनिधी म्हणून, एक जनतेचा सेवक म्हणून समाजातल्या वेगवेगळ्या घटकासाठी जे जे मला करता येईल ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.